EPS 95 पेन्शनधारकांच्या न्याय हक्कासाठी आणि पेन्शन वाढीसाठी सध्या विविध मुद्दे उपस्थित केले जात आहेत, परंतु त्याकडे कोणीही सकारात्मक भूमिकेने पाहत नाहीये. माझ्यासारख्या कष्टकरी वडीलधाऱ्यांनो आणि माता भगिनींनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपली जी अवस्था आहे ती अवस्था रस्त्यावर बसलेले लोकांसारखी आहे आणि त्यामुळे हृदय पिळवटून निघतंय. ज्या हातांनी आपण आयुष्यभर या देशाची चाकं फिरवली, ज्या हातांनी सरकारी आणि खाजगी कारखान्यांमध्ये घाम गाळून या देशाची अर्थव्यवस्था उभी केली, आज तेच हात आपल्या हक्काच्या पेन्शनसाठी सरकारसमोर जोडले जात आहेत. ही या लोकशाहीतील सर्वात मोठी शोकांतिका आहे. केवळ 700, 1000 किंवा 1500 रुपयात आजच्या महागाईच्या काळात एका माणसाची पोट भरण्याची सुद्धा व्यवस्था होऊ शकत नाही. हा प्रश्न आज सत्तेत बसलेल्या प्रत्येक नेत्याला मी विचारू इच्छितो. औषध पाणी, नातवंडांचं शिक्षण, सन्मानाने जगणं तर सोडाच, पण या तुटपुंज्या रकमेत दोन वेळेच्या जेवणाची भ्रांत होत आहे. ही पेन्शन नाही तर आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या कष्टाचा अपमान आहे. आमची मागणी तर काय आहे? आम्ही काही भीक नाही मागत आहोत. आम्ही आमच्याच हक्काचे पैसे मागत आहोत, जे आम्ही आयुष्यभर कष्ट करून EPFO कडे जमा केले आहेत. कोश्यारी कमिटीच्या शिफारसींना वर्षानुवर्षे धूळ खात का ठेवलं गेलंय? सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात टाळाटाळ का होत आहे? संविधानानुसार प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. निवृत्ती वेतन ही काही खैरात नसून तो कर्मचाऱ्यांच्या हक्काचा पैसा आणि त्यांच्या कष्टाचा परतावा आहे. हे पेन्शनधारक एकटे नाहीत. जर त्यांच्या घामाची किंमत वेळेत दिली गेली नाही तर हा जन आक्रोश मंत्रालयाच्या उंबरठ्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. म्हातारपणी काठीचा आधार बनायचं सोडून सरकार त्यांच्या हातातील सन्मानाची भाकरी हिरावून घेत आहे, तर आम्हाला शांत कसं राहावलं जाईल? जोपर्यंत किमान 7500 रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता लागू होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा थांबणार नाही. हा लढा केवळ पैशांचा नाही तर तो आमच्या श्रमिकांच्या स्वाभिमानाचा आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. अशा प्रकारे EPS-95 अंतर्गत सेवानिवृत्तांनी इतके हलाखीचे जीवन जगत आहेत, त्यांचा औषध पाण्याचा, खाण्यापिण्याचा खर्च सुद्धा या त्यांच्या पेन्शनच्या रकमेमधून निघत नाही. EPS-95 अंतर्गत सेवानिवृत्त आज इतक्या हलाखीचे जीवन जगत आहे की त्यांना दररोजच्या जेवणाची भ्रांत पडत आहे. तसेच वयोमानानुसार लागलेल्या आजारांची जी औषधं आहेत ती औषधं घेण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. त्यांच्यासाठी त्यांना दुसरीकडे हात पसरावे लागते. सरकारला एवढेच म्हणणे आहे की सरकारने या लोकांकडे, म्हणजे आमच्यासारख्या EPS-95 अंतर्गत सेवानिवृत्त लोकांकडे काळजीने लक्ष द्यावे.